आळंदी पंढरपूर या पालखी महामार्गाच्या कामाबाबत दररोज नवनवीन तक्रारी समोर येत असून या संदर्भात प्रसिद्धी माध्यमातून व सोशल मीडियाद्वारे वारंवार तक्रार करूनही संबंधित काम करणाऱ्या कंत्राटदारावर जबाबदार प्रशासकीय अधिकारी कारवाई करत नाहीत. एकतर हे काम अतिशय संथगतीने सुरू आहे, त्यामुळे गत वर्षभरापासून परिसरातील नागरिकांना प्रचंड धुळीच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच हे काम एक लेंथमध्ये सुरू नसून वाटेल त्या ठिकाणी अर्धवट अशी खोदकामं केली आहेत. तसेच खोदकामांना नियमानुसार कोणतेही दिशादर्शक फलक अथवा बॅरिगेट्स लावली गेली नसल्याकारणाने अनेक ठिकाणी अपघात होत असून या अपघाताची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. या महामार्गावरील रस्त्याच्या कामाकरिता पंढरपूर शहरातील उपनगर असलेल्या सह्याद्रीनगर इसबावी येथून पंढरपूर ते सांगोला अशी पिण्याच्या पाण्याची 16 इंची 35 किलोमीटरची 275 HPची पंपिंग असलेली पाईपलाईन गेलेली असून ती या कॉन्ट्रॅक्टरच्या गलथान कारभारामुळे JCB पोकलेनच्या बकेटमुळे फुटली असून ही पाईपलाईन फुटल्यानंतरही बराच वेळ या संबंधित पंढरपूर सांगोला पाणीपुरवठा योजना अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना साधं कळवलं सुद्धा नाही. त्यामुळे सांगोला शहराला होणारा पाणीपुरवठा खंडित होणार आहे व ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. त्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून याची भरपाई पाणीपुरवठा विभागाने करणे गरजेचे आहे. याचबरोबर या मार्गाच्या होत असलेल्या संथगतीच्या कामाबाबत आणि काम करण्याच्या चुकीच्या पद्धतीबाबतही जबाबदार प्रशासकीय अधिकारी यांनी सखोल पाहणी करून बेजबाबदार कंत्राटदारावर योग्य ती कारवाई करणे आवश्यक असल्याचे बोलले जात आहे.